नमस्कार महाराज. युरिया आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त वापरली जाणारी बॅग युरिया. तर चला मग आपण युरिया झाडाकडनं घेतला कसा जातो, युरिया डायरेक्ट दिला म्हणजे झाड डायरेक्ट खाऊन घेतं का, का कशा पद्धतीने घेतं, हे थोडक्यात आपण जाणून घ्या, तुम्ही समजून घ्या. म्हणजे मग याच्या पुढे युरिया देताना काय काळजी घेतली पाहिजे, कसा माझा युरिया जास्तीत जास्त वाया जाणार नाही, कसा पिकाला फायदेशीर पडेल आणि हा साला कसा घेतला जातो पिकांकडनं, हे तर समजणं मुद्द्याचं आहे महाराज. हे जर समजलं ना तुम्हाला तर तुम्ही या बाकीच्या ग्रीडांमध्ये बी तुम्ही ओळखू शकाल, हा असं आहे का ते. यासाठी तुम्ही समजून घ्या महाराज, युरिया झाडाकडनं घेतला कसा जातो. तर मित्रांनो सुरुवात करू. याच्यामध्ये मेन मेन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. युरिया घेतला कसा जातो झाडांकडनं, बरोबर. नंतर युरियाचा वापर किती करायचा, नंतर युरिया किती दिवसात पिकाला अवेलेबल होतो, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये लक्षात घेणार आहोत महाराज. तर ज्यांना ज्यांना युरियाबद्दल माहीत नसेल कामाबद्दल, तर त्यांनी नक्की बघा महाराज. आणि एवढे व्हिडिओ आपण वीस वीस तीस तीस हजार व्ह्यूज होऊन जातात, तरी जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर फॉलोही करून घ्या आणि सबस्क्राईबही करून घ्या. तर मित्रांनो युरिया याच्यामध्ये सेहेचाळीस टक्के नायट्रोजन राहतो. मित्रांनो सेहेचाळीस टक्के नायट्रोजन राहतो. नायट्रोजनचे वेगवेगळे फॉर्म आहेत, अमाइड, नायट्रेट, अमोनिकल. मग हा याच्यामध्ये कोणता कोणता घटक आहे नायट्रोजनचा? गव्हाचे गहू जो येतो ना आपला गहू, त्याच्यामध्ये वेगवेगळे फॉर्म तयार होऊ शकतात. गव्हाचं पीठ होतं, गव्हाचे लाडू होतात, गव्हाचं पोळी होते, गव्हाचे रोडगे होतात, काही होतं, सॉरी रोडगे नाही होत वाटतं, मक्याचे होतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य तुम्ही समजून घ्या फक्त. मग याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा नायट्रोजन आहे, तर याच्यामध्ये C O N H two म्हणजे अमाइड. हे बघा अमाइड, अमाइड स्वरूपाचा नायट्रोजन आहे जो पिकांकडनं नाहीच घेतला जात, म्हणजे नाहीच्या बरोबर घेतला जातो. मग तुम्ही म्हणाल च्या माईला, मग माझा युरिया द्यायचा तर फायदा होतो, माझं तर काय होते दिसते सात आठ दिवसात, चार पाच दिवसात, हा भाऊ असा काही येडावाणी चावूर आला. नाही महाराज, तसं नाहीये. हे बाय महा काय होतं इथे, हे अमाइड स्वरूपात नायट्रोजन जमिनीत गेला की तिथे होते हायड्रोलिसिस प्रोसेस. हायड्रोलिसिस, हायड्रोलिसिस काय? हायड्रोलिसिस म्हणजे महाराज आपण दुधा म्हणजे दही टाकतो, थोडंसं मुरण टाकतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाहू तर ते अचानक त्याचं खूप मोठ्या प्रमाणात दही झालेला असतो, असा गड्डा तयार होतो. मग इथे बी हायड्रोलिसिस प्रोसेस होते बाय एन्झाईम्स. तिथे बी एन्झाईम्सनेच होते आणि इथे बी एन्झाईम्सनेच होते, पण याचे एन्झाईम्स वेगळे राहतात.
एन्झाईम्सने हायड्रोलिसिस प्रोसेस होऊन मित्रांनो हे अमाइड स्वरूपातलं नायट्रोजन जातं एन एच फोर प्लस मध्ये, म्हणजे अमोनिकल फॉर्म मध्ये. मग अमोनिकल फॉर्म पिकांकडनं घेतला जातो बरं का महाराज. पण अमोनिकल फॉर्म बी घेण्याच्या पहिलेच त्याच्यामध्ये काय होऊन जातं माहितीये का, वेगळे लफडे होऊन जातात. अमोनिकल फॉर्म घेण्याच्या टायमाला काय होतं, जमिनीमध्ये आपले जमीन soil are mix from the several microbes. जमीन ही असंख्य प्रकारच्या सूक्ष्मजीवांनी, बॅक्टेरियांनी भरलेली आहे. तिथे माझे फॉस्फरसचे बॅक्टेरिया आहेत, तिथे माझे पोटॅशचे बॅक्टेरिया आहेत आणि तिथे माझे कुठले बॅक्टेरिया आहेत, रायझोबियम, अझोटोबॅक्टर, जे नत्र उचलून द्यायचं काम करतात. नायट्रिफिकेशनचे बॅक्टेरिया आहेत महाराज, नायट्रिफिकेशन प्रोसेस होते जमिनीमध्ये. मग हा अमोनियाही थोड्या प्रमाणात घेतला जातो, थोड्याफार मोठ्या प्रमाणात, पण नायट्रिफिकेशन बाय बॅक्टेरिया इथे काय होतं, रिएक्शन होऊन जाते परत, बॅक्टेरिया बॅक्टेरिया येऊन जातात इथे. बॅक्टेरिया बॅक्टेरिया आल्यामुळे काय होतं माहिती का महाराज, हे अमोनिकल बी पिकांकडनं घेतलं जात नाही, मग म्हणजे अमोनिकल स्वरूपात बी राहत नाही, याचं डायरेक्ट होऊन जातं महाराज रिएक्शन होऊन नायट्रेट स्वरूपात एन ओ थ्री. आणि हे नायट्रेट इतकं भारी असतं, जसं तुम्हाला एखादी आवडती भाजी जशी तुम्ही एकदम जीव लावून खाता ना, तशाच पद्धतीने नायट्रेट स्वरूपात जर याला अन्न भेटलं तर एकदम जीव लावून खाता महाराज. जशी आपण तूप लावून पोळी आपल्याला आवडते <laughs> तशीच याला ही तूप लावून दिलेली पोळी आहे आणि ही बिगर तुपाची पोळी आहे आणि हा तर गहूच आहे. मग गहू आपण खात नाही, बिगर तुपाची पोळी आपण ठीक आहे खाऊन घेतो आणि तूप लावल्यावर राहिली तर चाटून पुसून खातो. <laughs> मग हे अमाइड फॉर्म अमाइड फॉर्म मधून अमोनिकल, अमोनिकल मधून नायट्रेट, अशा पद्धतीने शेवटच्या फॉर्म मध्ये जेव्हा येतं हे बॅक्टेरिया जमीनमध्ये ते लफडा करून टाकतात. आता बरेच लोक जमिनीमध्ये तुम्हाला बॅक्टेरिया सोडायचा टाइम येऊन गेलाय, तर हे ते बॅक्टेरिया महाराज. तर मग हा अशा पद्धतीने मग नायट्रेट मध्ये गेला की पीक घेतं बरं का, एकदम जबरदस्त घेतं आणि ते रिएक्शन आपल्याला भारी दिसते. मग मी काल एक व्हिडिओ बनवला होता कॅल्शियम नायट्रेट, हे नायट्रेट हे बघा इथे. मग हे जे नायट्रेट आहे महाराज, कॅल्शियम नायट्रेट मधला युरिया मी काल त्या व्हिडिओमध्ये बोललो तो लगेच लागतो, नायट्रोजन लगेच लागतो. कॅल्शियम नायट्रेट मधला का लागतो, या कॅल्शियम नायट्रेट मधला नायट्रोजन लगेच की तो डायरेक्ट शेवटच्या फॉर्म मधला असतो, म्हणजे जो डायरेक्ट तूप लावलेली रोटी असते. त्याच्यामुळे लक्षात घ्या महाराज, ज्या ज्या पीक ज्या ज्या ग्रेडमध्ये नायट्रेट राहिला ते समजून घ्यायचं की इथे युरियाचं काम लगेच होणार आहे, म्हणजे नायट्रोजन माझ्या पिकाला लगेच घेतलं जाणार आहे, शेंडा लगेच चालणार आहे. मग अशा कोणत्या कोणत्या ग्रेडमध्ये नायट्रोजन आहे, तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट. नायट्रेट आला की समजून घ्यायचं की हा तूप लावलेली रोटी आहे जी मी लगेच खाणार आहे. मग महाराज अजून सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमचा आला की ही रिॲक्शन होते, इथे काय होतंय, लफडे होतात, याचं लफडं याच्याशी, याचं लफडं याच्याशी, मग इथे येऊन एक थांबताय. मग हे काय लगेच होतं का महाराज, याला किती दिवस लागतात?
तर हे डिपेंड आहे महाराज तुमच्या सॉइल कंडिशनवर. तुमची जमीन कशी आहे, तुमची काळीची जमीन आहे, तुमची भुराटची जमीन आहे, तुमची मुरमाडची जमीन आहे, तुमची खडकाळीची जमीन आहे. नंतर डिपेंड आपण टेम्परेचर, तुमचं वातावरण कसं आहे त्याच्यावर बी युरिया घेण्याची पद्धत डिपेंड आहे महाराज. तुम्ही म्हणाल कसं काय रे भावड्या, तर महाराज आपण परत दही आणि दुधावर येऊ. तुम्ही जर दुधामध्ये दही जर उन्हाळ्यात टाकाल तर ते लगेच बनेल, पण थंडीमध्ये टाकून पहा बरं का, त्याचं होतच नाही, कारण की ती प्रोसेस स्लो होऊन जाते. का? वातावरण. तर वातावरण इथे बी तसंच काम करतं महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मॉइश्चर, जमिनीमध्ये तुमचा किती आर्द्रता आहे तेही काम करतं. तर थोडक्यात एवढ्या मुद्द्यावर भटकता न येता जर आपल्याला अमाइड म्हणजे इथून ते इथे यायला किती दिवस लागतात, म्हणजे आपल्या साध्या पोळीमध्ये गव्हातून साध्या पोळीमध्ये यायला म्हणजे माझी युरियाची बॅग सीधा भाषेत लागायला पिकाला खायला किती दिवस लागतात? अमाइड टू अमोनिकल व्हायला, अमाइड टू अमोनि अमोनिकल व्हायला सात ते चौदा दिवस लागतात महाराज. म्हणजे माझा युरिया घ्यायला सुरुवात कधी होऊन जाते? सातव्या दिवसापासून सुरुवात होऊन जाते. पण मला तुपाची रोटी खायची आहे, साधी रोटी तुपाची रोटी बनवायला म्हणजे अमोनिकल टू नायट्रेट व्हायला किती दिवस लागतात हे डिपेंड आपण कंडिशन आहे महाराज. तुमच्या जमिनीमध्ये ओलावा जर राहिला, आर्द्रता, त्याच्यामुळे बरेच शेतकरी म्हणतात युरिया दे लगेच पाणी दे, युरिया दे लगेच पाणी दे. का बर? हे युरिया दिल्यानंतर लगेच पाणी दिलं ना, हे चार ते सात दिवसामध्ये लागू पडून जातं महाराज. याचं नाय अमोनिकलचं नायट्रेट व्हायला लगेच होऊन जातं चार ते सात दिवस. पण तुमची जमीन जर एकदम कोल्डीच राहिली, युरिया फेकून दिलाय तुम्ही आणि पाणीच दिलं नाही, कोल्डी आहे जमीन किंवा एकदम थंडी जमीन आहे, तुम्ही काहीच केलं नाही, युरिया फेकून दिलाय, तर अशा केसमध्ये तुम्हाला दहा ते चौदा दिवस लागतील महाराज युरियाचा उपयोग व्हायला. तर याच्यामध्ये अजून महत्वाची गोष्ट जी आहे ती सगळ्यात जी सांगायची बाकी आहे की ही जी प्रोसेस होत असते ना महाराज, हे जे दिवस जात असतात सात आठ दिवस, बारा तेरा दिवस, तर याच्यामध्ये युरियाचा खूप लॉसेस होतात, खूप म्हणजे खूप. म्हणजे तुम्ही युरिया दिला म्हणजे तुम्ही शेहेचाळीस टक्के युरिया दिला म्हणजे तुमच्या शेवटच्या पिकाला शेहेचाळीस टक्के भेट राहतो करतो, सत्यानाश झालेला असतो त्याच्या तोवर. आपण खूप मोठ्या प्रमाणात देतो म्हणून आपल्या लक्षात येत नाही, स्वस्तात भेटतो म्हणून आपल्या लक्षात येत नाही. बावीसशे रुपयाची बॅग आपल्याला दोनशे काहीतरी आहे, ब्याऐंशी का काही आहे, मला नेक्स्ट माहित नाही, एवढ्यात घेतो गव्हर्नमेंट, एवढी सबसिडी भेटतं मला एकोणावीसशेच्या आसपास. तर असं आहे हे जे प्रोसेस व्हायला लागते याच्यामध्ये अजून परत माझ्या शेतातून गहू, गव्हानंतर मशीन, मशीन नंतर पोळी, तर ते खूप लॉस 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 होतं.
ईदभर दिसणारा माझा गव्हाचा वावर मूठभर गहू भेटतो मला, तशी गंमत होऊन जाते महाराज इथे बी. तर इथे बी बराचसा या प्रोसेसमध्ये ह्या अमोनिया, अमाइड, अमोनिकल आणि नायट्रेट वायूमध्ये युरिया भरपूर प्रमाणात वाया जातो. जवळपास आपल्या जमीनचे पीएच सात आठ टक्के असल्यामुळे आणि ते पीएच जास्त असल्यामुळे तो असा दुसऱ्या बरोबर फिक्स होण्याचे चान्सेस असतात. तर खूप मोठ्या प्रमाणात युरिया जातो. म्हणजे याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची एवढीच आहे की जो बी नायट्रोजन वापराल तर तो जर नायट्रेट फॉर्ममधला घेतला तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. याचा सार एवढाच. परत एकदा आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.